नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा किती छान आपलं बटर मटार पनीर रेसिपी एकदम तयार आहे. किती छान मस्त दाटसर झाली की नाही. मी सांगते त्या टिपनुसार तुम्ही करा, नक्की तुमची भाजी मस्त एक नंबर होईल. चला आपण बघूया. तर मी इथे कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये मी 2 मोठे कांदे मोठे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर ते आपण थोडेसे परतून घेऊयात. त्यात मी एक पळी तेल टाकते आणि 4 लसणाच्या पाकळ्या टाकते, फक्त 4च टाकायचे, जास्त नाही. आणि थोडंसं 1 ते 1.5 इंच अद्रक हे आपण छान परतून घेऊया. हे अजिबात आपल्याला लालसर करायचं नाहीये, एक फक्त त्याचा कच्चा पण गेलं पाहिजे बस. त्यामध्ये मी आता एक मोठा टोमॅटो टाकून घेते. एकदम छान परतून घ्यायचं हे, म्हणजे लालसर नाही होऊ द्यायचं, फक्त कच्चापणा गेला पाहिजे त्याचा. आणि याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट टाकते मी काजू. याच्यामध्ये मी 10 ते 12 काजू टाकलेले आहेत. काजूने ना एकदम छान घट्टसर ग्रेव्ही होते आपली आणि एकदम शाही पनीर म्हणतो ना, टेस्ट पण तशीच येते. तर त्याच्यामुळे तुम्ही आवर्जून काजू याच्यामध्ये टाका. ते बघा छान आपलं झालेलं आहे. तर मी हे थंड करून घेते. तर मी ते एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवलं होतं. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची छान पेस्ट करून घेऊया आपण. आणि थोडंसं जर पाणी लागलं तर आपण टाकूया, नाहीतर अशीच आपण छान बारीक पेस्ट करून घेऊया. तर मी दुसऱ्या साईडला कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी एक 30 ते 35 ग्राम बटर टाकून घेते. बटर मस्ट इम्पॉर्टंट आहे बरं का, कारण आपण बटर मटर पनीर करत आहोत किंवा याला मटर पनीर, बटर पनीर, शाही बटर पनीरसुद्धा म्हणू शकतो. तर मी ह्याच्यामध्ये थोडेसे शाही जिरे टाकलेले आहेत, ते आपले खडे मसाल्यामध्ये असतात ना ते. आणि इथे मी प्युरी छान टाकून घेते. हे बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या प्युरीला. जर तुम्ही कांदा वगैरे जर सगळं एकदम लालसर जर भाजलं ना तर आपली ग्रेव्ही पण एकदम लालसर होऊन जाते आणि चव छान येत नाही. त्याच्यामुळे एकदम लाल नाही, एकदम कच्चापणा गेलं पाहिजे बस. तर हे होतच आहे. तर मी दुसऱ्या साईडला आपण मसाले घेऊया. तर मी इथे एक मोठा चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा धने पावडर घेत आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि इथे मी 2 चमचे लाल तिखट घेत आहे. तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि मी इथे गोडा मसाला टाकत आहे अंबारीचा. तुम्ही कांदा लसूण मसाला टाकला तरी चालेल. मी इथं घेतलेला आहे एक वाटी, एक छोटी वाटी दूध आणि साय, हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. एकदम छान चव येते आपल्या पनीरला. तर एकदम छान मी इथे हलवून घेते. बघा, तुम्ही एकदम बघू शकता. हे बघा, किती छान ह्याला तेल सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. म्हणजे आपली ग्रेव्ही एकदम छान टेम्पटिंग दिसायला तर दिसतेच आहे छान, पण चवीलाही अप्रतिम झालेली आहे. तर हे झालेलं आहे. तर मी त्याच्यामध्ये आता प्युरी टाकून घेते. हे बघा, किती छान आपला एकदम कलर एवढं येतो ना छान की खूपच मस्त. तर आधीच जर समजा आपण कांदा जर जास्त भाजून घेतला ना, तर आता मसाले वगैरे टाकले ना, तर एकदम काळपट भाजी दिसेल, एकदम दिसतं असं वाटतं बापरे किती तिखट आहे. तर असं नको व्हायला, दिसायलाही छान पाहिजे. म्हणजे ढाबाची स्टाईल किंवा हॉटेलची कशी होते तशी. तर त्याच्यामध्ये मी आता एक वाटी मटार टाकून घेते. ही मी 5-10 मिनटं उकडून घेतलेले मटार आहेत. हे आपण चांगले परतून घेऊया. याला पण एक छान आता 1-2 मिनटं परतून घेऊयात आपण तेल सुटेपर्यंत. हे बघा, तुम्ही बघू शकतात की किती छान तेल सुटलेलं आहे. म्हणजे आपली ग्रेव्ही 90% छान शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती घट्टसरपणा. फक्त त्याच्यामध्ये 10 ते 12 काजू टाकायचे, त्यानीच आपले एकतर एवढी चव तर मस्त येतेच आणि दिसायलाही घट्ट एकदम मस्त दिसते. तर मी याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेते. छान त्याला हलवून बघूया. तुम्ही बघू शकता की आपण थोडंसंच पाणी टाकलेलं आहे आणि छान त्याला मी आता हलवून घेते. लागल्यास आपण परत नंतर टाकणारच आहोत. आता याच्यामध्ये आपण टाकूयात पनीर. मी इथे 250 ग्राम पनीर घेतलं आहे, पाव किलो. त्याचे छान छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. ते परतवायचे वगैरे अजिबात गरज नाही, असेच शाही पनीरमध्ये छान लागतात. तर मी इथे थोडंसं परत पाणी टाकून घेते. गरमच पाणी वापरायचं. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त पाणी करू शकता. तर बघा, छान ह्याला उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसते हे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, आता मी कोथिंबीर टाकल्यानंतर किती छान दिसते. ह्याच आत्ता तुम्ही एक छोटा चमचा कसुरी मेथी घेतली तरी चालेल. माझ्याकडं सध्या नाही आहे, मी म्हणून मी टाकत नाही आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की घ्या, खूप छान दिसते आणि चवीलाही खूप छान लागते. तर हे बघा, आपली शाही पनीरची रेसिपी तयार आहे. शाही बटर मटार पनीर आपलं रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा की कसं झालेलं आहे. नमस्कार, नंतर भेटूया.